नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काल परवा मला आठवत होतं की एक दोन दिवसात कोणाचा तरी वाढदिवस आहे आणि मग कळलं की तीस मेला कोणाचा तरी वाढदिवस आहे आणि तीस मेला आपण नेमकं त्या दिवशी कोणाला तरी सदिच्छा द्यायला जात असतो. काही केल्या मला आठवण आणि मग एकदम लक्षात आलं, अरे आपले जिवलग मित्र राम पाठक यांचा तीस मेला वाढदिवस असतो. मित्रांनो, राम पाठक आज आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांना जाऊन दोन वर्ष झाली. जयश्रीताई पाठक आणि राम पाठक हे दोघेही उत्तम कवी होते. जयश्रीताई आधी गेल्या, त्यांच्या विरहात रामभाऊंनी दोन तीन वर्ष कशीबशी काढली, नंतर तेही आपल्यामधून गेले. आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला मला जाता येत नाही, ते नाहीतच, परंतु त्यांची आठवण, त्यांच्या कविता माझ्या अवतीभोवती खूप आहेत. माझा फार जिवलग मित्र होता. शेवटपर्यंत मी त्याला सोबत केली. शेवटचे दोन अडीच महिने ते पुण्याला गेले आणि तिथंच ते आजारी पडले आणि त्यांचं निधन झालं. त्यामुळे अनेकांना माहितीही नसतील की त्यांचं पुण्याला निधन झालेलं आहे. असो, परंतु त्यांच्या कविता, त्यांचे काव्यसंग्रह हे आपल्या भोवती आहेत, आपल्या जवळ आहेत. आणि म्हणून आज स्वरतृष्णेचा आणि तिमिर मौन हे त्यांचे जे दोन काव्यसंग्रह आहेत त्यातल्या दोन कविता मी आपल्या पुढे त्यांना आपल्या पुढे सादर करतो आणि मित्रांना, माझ्या या लाडक्या मित्राला भावांजली अर्पण करतो. दोन कविता पूर्ण ऐका, दोन्ही कविता ऐका आणि एक वेगळा आनंद या कवितेतून आपण घेणार आहोत. कवितेचा एक वेगळा आनंद असतो, तो आपण सर्वांनी घ्यावा ही विनंती करतो. पहिली कविता अशी आहे, अशी कविता कविता. असा चुकला चुकला काळजाचा ठेका, असा चुकला चुकला काळजाचा ठेका, जीव भुलला भुलला घेण्या आन भाका, जीव भुलला भुलला घे घेण्या आन भाका, मन विचारी विचारी वाट मिलनाची, मन विचारी विचारी वाट मिलनाची, तन बासरी बासरी धुन सजनाची, तन बासरी बासरी धुन सजनाची, हळू गळते गळते जीवाची पाकळी, हळू गळते गळते जीवाची पाकळी, मग मिळते मिळते जन्माची साखळी, मग मिळते मिळते जन्माची साखळी, काळ ढळतो ढळतो चल आर्त होऊ, काळ ढळतो ढळतो चल आर्त होऊ, शब्द मळतो मळतो अर्थ घाली नाहू. शब्द मळतो मळतो अर्थ घाली नाहू, सूर जुळतो जुळतो गुंफितो कवन. सूर जुळतो जुळतो गुंफित कवन, संत जळतो जळतो उजळी जीवन. संत जळतो जळतो उजळी जीवन, कुण्या कपाळी कपाळी टिळा प्राक्तनाचा. कुण्या कपाळी कपाळी टिळा प्राक्तनाचा, येतो जवळी जवळी क्षण मरणाचा. येतो जवळी जवळी क्षण मरणाचा, माझे सुकृत सुकृत घेई अवतार. माझे सुकृत सुकृत घेई अवतार, घडे आकृत आकृत येई भरतार. घडे आकृत आकृत येई भरतार. मित्रांनो, त्यांनी या कवितेत एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तन बासरी बासरी धुन सजनाची. उत्तम बासरी वाजवायचे ते. संगीतामध्ये रममाण झालेले राम पाठक यांना पाहणं एक फार वेगळाच आनंद होता. बासरी वादन हा त्यांचा अतिशय आवडता छंद होता. आणि त्यांची पुढची जी कविता आहे ती आहे अनिकेत. पहिल्यापासूनच त्यांना असं मुक्तपणे सगळे अनुभव घ्यावे असं वाटत होतं. किंबहुना प्रत्येकालाच तसं वाटतं, पण जो घरामध्ये असतो, जो बंधनात असतो त्याला अनुभव मिळत नाही, आणि जो बंधमुक्त असतो त्याला सगळ्या विश्वाचे अनुभव मिळतात. आणि म्हणूनच अशा या एका वेगळ्या कल्पनेमध्ये ते रमतात आणि सगळ्या विश्वाचा अनुभव घेऊ पाहतात. म्हणून या कवितेला त्यांनी अनिकेत हे नाव दिलेले. अनिकेत म्हणजे बेघर, किंवा त्याचा दुसरा अर्थ आहे सर्व विश्वाचा आनंद घेणारा, सर्व विश्वाचं अवलोकन करणारा, अनुभव घेणारा, म्हणून त्याला अनिकेत असं म्हटलेलं आहे. फार सुंदर कविता आहे, ऐका आता. भिंतीमध्ये कोंडू नका, अनिकेत मजला राहू द्या. भिंतीमध्ये कोंडू नका, अनिकेत मजला राहू द्या. गगनातले सुमनातले शतरंग मजला पाहू द्या. गगनातले सुमनामध्ये शतरंग मजला पाहू द्या. सोडूनी गर्भातला अंधार आलो या जगी. सोडूनी गर्भातला अंधार आलो या जगी. या उजेडाच्या प्रवाही आज मजला नाहू द्या. या उजेडाच्या प्रवाही आज मजला नाहू द्या. कैद आहे स्पंदनातून, कैद आहे स्पंदनातून व्यर्थ माझा मीपणा. कैद आहे स्पंदनातून व्यर्थ माझा मीपणा. तोडून या शृंखला मनसुक्त त्याला होऊ द्या. तोडून या शृंखला मनसुक्त त्याला होऊ द्या. चाललो धरतीवरी, चाललो धरतीवरी ओलांडली माती किती, चाललो धरतीवरी ओलांडली माती किती, पंख फैलावून आता अंबरी मज जाऊ द्या, पंख फैलावून आता अंबरी मज जाऊ द्या. ना हवे मज पाश नाही सोबतीलाही कुणी, ना हवे मज पाश ना सोबतीलाही कुणी, जीवनाची वाट माझी एकट्याला चालू द्या, जीवनाची वाट माझी एकट्याला चालू द्या. गतस्मृतींची लाख पाने, गतस्मृतींची लाख पाने माझी या वृक्षावरी. फार सुंदर वर्णन आहे. गतस्मृतींची लाख पाने माझी या वृक्षावरी, विसरण्या सारे जुने निष्पर्ण आता होऊ द्या, विसरण्या सारे जुने निष्पर्ण आता होऊ द्या. वेळ थोडा दूर आहे गाव येथे जाय, वेळ थोडा दूर आहे गाव जेथे जायचे, चालणे सोडून माझ्या, चालणे सोडून माझ्या पावलांना धाव द्या, चालणे सोडून माझ्या पावलांना धाव द्या, पावलांना धाव द्या. मित्रांनो, त्याच्या पावलांना धाव मिळाली आणि तो निघून गेला आणि म्हणून त्याचा विरह आज आपल्याला सहन करावा लागतोय. त्याच्या या कविता खूप सुंदर आहेत, त्याची दोन्ही पुस्तकं अतिशय वाचनीय आहेत आणि म्हणूनच आज मला वाटलं की त्याच्या या वाढदिवशी त्याच्या दोन कविता रसिकांना आपण भेट द्यावे आणि त्याची स्मृती एकदा जागी करावी. मी आपल्याला विनंती करतो की आपल्याला या कविता आवडल्या असतील तर जरूर आपल्या मित्रांना पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.